नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जयराम वडगाव स्वामी ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणते कोणते बैल सेमीसाठी पात्र आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, 32 शिराळ्याचा राहुल्या पण गटपा झालाय, गट क्रमांक 10 मध्ये पळाला. दादा नमस्कार, काय सांगाल आज कोणासोबत पळला कसं काय?
नमस्कार. आज आपल्या मित्राचा बैल आहे काल्याचा रावण, त्याच्याबरोबर.
बरं बरं, हा का, बरं.
हा.
कालेच्या रावणसोबत पळालाच. कसं नियोजन करण्यात आलेलं आणि कसं हे?
नियोजन आमचं काय नव्हतं, अचानक मित्रांचा फोन आला की आपली गाडी पळवूया, गाडी पळेल चांगली, त्यामुळं आम्ही पायरा केला.
बर बर. आज पहिल्यांदाच नियोजन झालेलं काय या जोडीचं कसं काय?
हा, पहिल्यांदाच नियोजन झालं. तो बैल जरा असा आजारी असल्यामुळे जरा थांबवून ठेवलेला बैल, तो पण चांगल्या स्पीडचा आहे, त्यामुळं आता म्हणलं कुणाला तरी पायऱ्याला फोन करण्यापेक्षा आपलीच मित्रांची गाडी पळवूया.
बर बर बर. कुठल्या खांदी पोहतो राहुले?
राहुल डावे खांदी पळतो, आतनं बाहेर पब्लिक.
डावी खांदी. बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांचा लक्ष सुद्धा गटपा झालाय, गट क्रमांक 8 मध्ये पाहिलं. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत नियोजन केलेलं कसं?
नमस्ते. ते कुंडलचा बादशाह म्हणून बैल.
बर बर, कसं पळाली जोडी काय?
हा, चांगली पडली गाडी. हा, चांगली पडली.
चांगली पळली. कुठला बादशाह म्हटलं का?
हा, बादशाह कुंडलचा गणेश बोडरे.
बरं, पाहिली का यापूर्वी कुठल्या मैदानामध्ये वगैरे?
नाही पळाली, पहिल्यांदाच गाडी पळाली. हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच नियोजन झालं. बर बर, आज काय अपेक्षा जोडीकडून आणि फाटी वगैरे कशी वाटते?
नाही काय आता ते. हा, चांगली फाटी एक नंबर.
कारण पल्ल्याचं रान आहे.
हा, पल्ल्याचं रान आहे, दगड हे नाहीत काय फाटीला.
बरं, ड्रायव्हर कोण होताच?
नितीन ड्रायव्हर आवरवाडे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाकेश्वरचा एक्का सुद्धा गटपा झाला, गट क्रमांक 6 मध्ये पाहिला. मित्रांनो, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा हिंदकेसरी बाब्या सुद्धा गटपा झालाय आणि आज सोबत पाहिला पाखरे. कशी पाहिली जोडी काय? चांगली पडली ना? बर बर. आज नाना होती वाटते गाडीवर.
हा, नाना होते गाडी.
कशी, नानांचा काय विषयच नाही, सोमादादा लागलाय ना पायाला जरा.
विशेष नाही. हा, पाहायला लागेल.
बर बर. बाब्या कुठे आहे आत्ता सध्या?
हा, नाही, सध्या फिरत्या ड्रायव्हरवरच आहे.
आत्ता कुठे आहे म्हटलं सध्या? नाही नाही, दावणीला कुठे आहे म्हटलं?
नाही, दावणीला सध्या तिकडं काल बुलढाणा चालला आहे.
बुलढाण्यावरून आला का? बर बर. मग किती वेळ प्रवास, किती किती तासाचा प्रवास आहे काय?
प्रवास काय आता प्रवास भरपूर आहे, प्रवास कसं काय 4-5 तास.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, झरेकरांचा बच्चा सुद्धा गटपा झालाय, गट क्रमांक 9 मध्ये पाहिला. हो, काय म्हणताय आज कुणासोबत होता बच्चा काय?
नमस्कार. कडगुणचा पुष्पा.
बर, कशी पाहिली जोडी गटाला? चांगली पडली. आणि पल्ल्याचं रान आहे आज, कसं स्पीड कसं लागतंय म्हणजे?
पल्ला असेल तेवढा बैल पळतो या.
बर बर. ड्रायव्हर कोण होता आज?
मुश्रीफ.
मुशरफ होतं का? बरं बरं. मग काय अनुभवी ड्रायव्हर म्हणावं लागेल.
हां.
आणि बच्च्याचं कुठं कुठं कुठल्या खांदी पळतो आणि मैदान कुठली झालेत काय आता पण?
दुई खांदी कड.
बरं, कडनं पळतो.
हम्म.
मग पब्लिक नाही आलं तरी जोरात तेवढ्याच स्पीडनं पळतो.
हा.
आणि मैदान कुठली महत्वाची झालीत काय?
परवा दिवशी 3 नंबर केला चोराड्यात.
बरं.
त्याच्या आधी कळंबीला एक केला, रेणावीला एक केलाय.
झऱ्याची वासरं म्हटल्यावर विषयच नाही हो तुमचं. तुमचं गाव म्हणजे एक नवीन नवीन बैल पुढं येतातच तुमच्या गावची. धन्यवाद. मित्रांनो, मायणी आर्फचा सोन्यासुद्धा गटपास झालाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कितव्या गटात पडला काय?
दुसऱ्या 4 नंबर तासा.
दुसऱ्या गटात. बर बर. कुणासोबत होता आज?
पुष्पा संघ.
पुष्पा कुठला?
पुष्पा सात मुंबईचा आहे.
मुंबईचा बैल आहे का? बर बर. सोन्या कुठं कुठं राहिलं काय, मैदान वगैरे कुठे झाले?
2-4 मैदान राहिलाय.
बर
आताशे नावात आलाय, आपल्याला पैर मिळत नव्हतं.
बर बर. कुठल्या खांदी पोहतो हा?
दुई खांदे, दुई खांदे आता
दुई खांदे. जुळलेला बैल आहे का? सायदाती किती आहे?
नाही, 4 जात आताच 4 जात.
चार दाती आहे. बर बर बर. आज काय अपेक्षा काय आता गटपास झाला?
बघू, आज अपेक्षा आहे, आताच मधनं निघाली तरी एक नंबर घेऊन जाणार.
बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कडगुंचा पुष्पा सुद्धा गटपास झालाय. गट क्रमांक 2 मध्ये पाहिला, 9 मध्ये पाहिला, सॉरी.
9 9 9.
नमस्कार भाऊ, काय म्हणताय आज कुणासोबत नियोजन करण्यात आलेलं कसं?
नमस्कार सर. आज बच्च्यासोबत, जरेकरांचा बच्चा.
बच्चा, जरेकरांचा बच्चा. बर, कशी पळाली जोडी काय?
गाडी चांगली पळाली, खालून कडोपर्यंत चांगली गाडी पळाली.
चांगली पळली. बर. आणि आज काय मुशरफ होता वाटते?
हा, मुशरफ ड्रायव्हर.
बर. आपले कुठं कुठं मैदान झालेत महत्वाचे मैदान? कारण जाईल त्या मैदानात गुलाला असतोच बैल.
हा असतो. आता आदतचं कोरेगाव हिंद केसरी झालं, विंगला झालं, फायनल झाली वांजोळीला, आता खरसुंडीला झालं, तिथं झालं.
बर बर. ह्याच्यासोबत कुठली दावणीला बैल आहेत आता कसं काय?
आता एकच आहे घरचा बैल सुलतान.
एकच एकच का ठेवलंय मग?
नाही, आता बाकी बैल होता मोन्या, ते ते नवीन वासरू घेतलं, ते त्या शिकवाय त्याला पाठवला बैल.
बर बर बर. ह्याला कुणी शिकवलं? ह्याला कुठून घेतलेलं कसं काय?
ह्याला पुसेगावात गाडी आलेली वासरांची, तेव्हा त्यातून घेतला.
बर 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 बर. मग नशीब लागलं म्हणावं लागेल.
नशीब लागलं,
कारण काय म्हणजे लक्ष्मी एक दावणीला येणं म्हणजे नशीबच लागतं म्हणावं लागेल.
नशीबच लागतं. आदत वयात आम्ही कमी पळवला त्याला.
बर
आदतमध्ये 4 ते 5 मैदान झाले असतील, त्यात पण प्रत्येक मैदानात त्यानं गट काढलेला आणि दुसरा झाल्यापासून मग चांगला स्पीड लावतोय त्याला.
बर. चांगलं स्पीड लावतं. चालतंय, शुभेच्छा तुम्ही सेमीला.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज कोणता बैल आणलेला कसं काय?
दख्खन उर्फ राणा.
दक्कन. बर बर. कोणत्या गावचा या?
हा वडकीचा, फलटणचा, दोन्हीचा बैल.
बर बर. आज कोणासोबत पडला?
गुरु हिंद केसरी गुरु.
हिंद केसरी गुरुसोबत पडला का? हा कुठला आहे गुरु?
हा वडकीचा आहे.
वडकीच आहे. बर. कशी पाहिली जोडी काय?
चांगली पळाली.
आणि जवळचे पैरे गेलेत.
हा, जवळचे म्हणजे आता वासरू तिकडचंच असल्यामुळे हे आत्ताशी दुसरं झालंय ना वासरू, त्यामुळे ते बापू शेटनी पायरा केला होता त्याचा.
बर बर बर. कुठं कुठं मैदान झाले याची काय?
बरीच झालीत.
हां.
आदतमध्ये फलटणला गुलाल केला होता आणि जे आहे तिथं गट तर काढलेलाच आहे.
बर बर बर. आणि कोणत्या खांदी पळतो?
डावी खांद
डावी खांदी. डावी खांदीने फिट आहे एकदम.
फिट आहे. उजवीने पण पळतो, पण उजवीला स्पीड कमी, डावीला जास्त स्पीड.
बर. ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आत्ता आप्पा ड्रायव्हर
आप्पा.
बर बर, मग काय विषयच नाही. <laughs> चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.